नमस्कार, आजची recipe आहे सौंदाळा fish fry. चला तर पाहूया recipe. सर्वप्रथम सौंदाळे स्वच्छ धुवून कापून छान आपण त्याला मॅरिनेट करायला घेऊया. त्यासाठी मी इथे लिंबूचा रस घेते आहे. 1 ते 1.5 लिंबूचा रस टाकला आहे. नंतर अंदाजा 1 चमचा मीठ टाकून घेऊया. नंतर यात थोडी कोकम मिक्स करून घेते आहे. कोकमामुळे छान वेगळी टेस्ट लागते. हे व्यवस्थित लावून घेतले आहे. आता याला 2 चमचे आलं लसूण पेस्ट घेतले आहे, ते पण छान लावून घेते आहे. आणि हे छान लावून घेतल्यावरती एक अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊया. नंतर फिश फ्रायसाठी आपण घेऊया तांदळाचं पीठ अंदाजे 4 चमचे, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, थोडं धना पावडर, थोडं जिरा पावडर आणि थोडंसं मीठ आणि अर्धी वाटी रवा, लहान वाटी घेतली आहे. आता हे छान सर्व मिक्स करून घेऊया. असं हे छान मिक्स झालं आहे. आता ह्यात आपण हे मॅरिनेट केलेले सर्व तुकडे छानपैकी घोळून घेऊया. आधी सर्वप्रथम मी एक एक साईडला करून घेते आहे. अशा प्रकारे सर्व तुकडे छान घोळून घेतले आहे. आता पॅनमध्ये छान तेल गरम झाल्यावर त्यात एक एक पीस आपण टाकून घेऊया. जास्त तेल कडकडीत गरम नाही करायचं, मीडियम तेल गरम पाहिजे. आता मध्यम आचेवर याला 1-2 मिनटं छान झाले की पुन्हा त्याला पलटी मारून घेऊया. असे छान परतून घेऊया. असे छान व्यवस्थित पलटून घेऊया. दोन्ही साईडने त्याला छानपैकी फ्राय करून घेऊया. हे बघा, असे व्यवस्थित छान फ्राय करून घेतले आहे.
तर अशी झटपट सौंदाळा fish fry रेडी आहेत. recipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.